शिवसेना ठाकरे गटाच्या कल्याणमधील रामबाग शाखेत दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आगळा वेगळा देखावा तयार करण्यात आला. जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्यांचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आला. अशा गद्दारांना भर चौकात चाबकाचे फटके मारा असं लिहिण्यात आलं होतं. या देखाव्यात महाराजांच्या विरोधात वक्तव्य करणारे भाजप नेते सुधांशु त्रिवेदी, अभिनेता राहुल सोलापूरकर, मंत्री मंगल प्रभात लोढा, प्रशांत कोरटकर यांचे कट आउट लावून त्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला. आपल्याच माणसांनी गद्दारी केली नसती तर आजचा इतिहास हा असा असता असं वक्तव्य लिहून संभाजी महाराजांनी त्यांच्या शमशेरीनं औरंगजेबाचा वध केला असं चित्र या देखाव्यात रेखाटण्यात आलं.
तर सालाबादप्रमाणे शिवसेना रामबाग विभागीय शाखा साळवी साहेबांच्या नेतृत्व नेतृत्वाखाली कल्पक जे सत्य परिस्थितीवर महाराष्ट्रात जे घडतं, देशात घडतं, त्याच्यावर आधारित आम्ही शिवजयंती आणि गणेशोत्सवामध्ये आम्ही देखावे करून समाजजागृती करण्याचा प्रयत्न करतो.
समोर बघा. या देखाव्याच्या माध्यमातून काय नेमकं तुम्ही संदेश दिलेला आहे?
या देखाव्याच्या माध्यमातून आम्हाला असं सा सांगायचं आहे मराठी माणसांना की छत्रपतींवर, आमच्या राजावर एवढे खालच्या पातळीवर हे लोक टीका करतात, खालच्या पातळीवर टीका करतात, परंतु त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नाही, त्यांना कुठल्याही प्रकारचा आळा घातला जात नाही. यामुळे आमच्या लोकांची म मनं आहे ना पेटून उठतात. त्यामुळे आम्ही लोक सर्व मरा महाराष्ट्रातल्या जनतेला किंवा देशातील जनतेला याबद्दल मनं पेटून उठावे याच्यासाठी आम्ही सामाजिक संदेश देण्याचा या देखाव्याद्वारे प्रयत्न करत असतो.
अमळनेर तालुक्यातील गांधली व देवळी शिवारातील शेतांमध्ये अचानक पाच ते सहा ठिकाणी आग लागून सुमारे पंचवीस एकर शेती जळून खाक झाली. आगीत लाखो रुपयांचं नुकसान झालं. अमळनेर तालुक्यातील देवळी येथील मनुदेवी खडी मशीन जवळ अचानक आग लागल्याची माहिती मिळताच मुख्याधिकारी तुषार नेरकर यांना कळवण्यात आलं. नेरकर यांनी अग्निशमन दल प्रमुख गणेश गोसावी यांना ताबडतोब बंब व पथक पाठवण्याचे आदेश दिले. अग्निशमन दल तसेच आजूबाजूचे शेतकरी घटनास्थळी पोहोचल्यावर समजलं की आग गांधली शिवारातून लागली आणि ती पसरत गेली. मात्र बऱ्याच अंतरावर पाच ते सहा ठिकाणी आग लागल्याचं दिसून आलं. कल्याणात आर एस एस शाखेतील दगडफेकीचा भाजप कार्यकर्त्यांकडून निषेध करण्यात आला. डोंबिवली कचोरे येथे आर एस एस शाखेवर दगडफेकीच्या घटनेनंतर कार्यकर्त्यांचा आक्रमक पवित्रा आहे.
एकही नारा, एकही नाम. छत्रपती शिवाजी महाराज, जय भवानी.
देशप्रेमाने ओतप्रोत असलेल्या संघाच्या सहकाऱ्यांच्या शाखेवर दगडफेक करणं हे निश्चितपणाने निषेधार्ह आहे.
खऱ्या अर्थाने शाखेमध्ये देशावरचं प्रेम, धर्मजागरण करणं अशा प्रकारचे कार्यक्रम जेव्हा संघाच्या शाखेवर राबवले जातात त्या ठिकाणी दगडफेक करणं हे खऱ्या अर्थाने धर्मांधपणाचं लक्षण आहे. प्रत्येकाला आपल्या आपल्या जातीचा धर्माचा अभिमान असला पाहिजे, त्याच्यामध्ये काही दुमत नाही. पण असं असताना दुसऱ्याच्या धर्माचा अनादर करणं हा अधिकार कोणालाही या देशामध्ये मिळालेला नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये संघाच्या शाखेवर दगडफेक करणाऱ्या लोकांना, अशा धर्मांध लोकांना पोलिसांनी अटक केलेली आहे. पण जरी पोलिसांनी त्यांना अटक केलेली असली तरी याच्या पाठीमागे नेमकी कोण शक्ती काम करते त्याचाही पोलिसांनी तपास करण्याची आवश्यकता आहे. पोलीस आपल्या परीने आपलं काम करत आहेत. निश्चितपणाने तोही तपास लावून पोलीस त्याच्या पाठीमागे असलेल्या शक्तींना योग्य ती सजा देतील अशा प्रकारचा विश्वास आहे.
बेतुरकर नगर कल्याण येथे शेकडो कार्यकर्त्यांनी यावेळी निषेध नोंदवला. भाजप नेते नरेंद्र पवार, माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांची उपस्थिती यावेळी होती. प्रवीण दरेकरांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर टीका करण्याआधी विचार करायला पाहिजे होता. प्रवीण दरेकरांची ओळख काय आहे, त्यांची बँकेचे किती घोटाळे केलेत हे सर्वांना माहीत आहेत. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष असून सपकाळ हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस हे उत्तम प्रशासक आहेत असंही दरेकर यावेळी म्हणालेत.
साहेब, काय सांगाल, अ, प्रवीण दरेकर यांनी हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर टीका केलेली आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
प्रवीण दरेकरांनी टीका करताना आधी विचार केला हवा होता की त्यांची ओळख महाराष्ट्रामध्ये काय आहे, त्यांनी बँकेचे किती घोटाळे केले, कसे केले, संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला माहीतच आहे. आणि काँग्रेस या मोठ्या राष्ट्रीय पक्षाचे महाराष्ट्रातील एक अध्यक्ष आहेत आमचे हर्षवर्धन सपकाळ साहेब, तर त्यांच्याबद्दल बोलताना त्यांनी आधी विचार करायला होता. त्यानंतर त्यांनी हे पण म्हणाले की देवेंद्र फडणवीस हे उत्तम प्रशासक आहेत. देवेंद्र फडणवीस कसे उत्तम प्रकाश प्रशासक आहेत हे हे सुद्धा तुम्हाला मी सांगतो. मागे सुरुवातीला काही दिवसांपूर्वी अक्षदा म्हात्रे प्रकरण घडलं, त्यानंतर आपल्या इथे पुण्यामध्ये महिलेवर, एका महिला भगिनीवर बलात्कार झाला, वाल्मिक कराडचं जे काही प्रकरण महाराष्ट्रात गाजतं आहे आणि ह्या सर्व प्रकरणाशी संबंधित खातं गृह खातं त्यांच्याकडे असताना सुद्धा त्यांनी कशा प्रकारे हे प्रकरण हाताळलं यावरून ते किती उत्तम प्रशासक आहेत हे दिसून येत आहे. आणि अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे दुसऱ्या पक्षातले नेते फोडून आपल्या पक्षात आणण्यामध्ये ते किती तरबेज आहेत आणि त्याचं प्रशासन कसं करावं याचं ज्ञान संपूर्ण महाराष्ट्राला जर घ्यायचं असेल तर फडणवीस युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी जाऊन घ्यावं.
पतित पावन संघटनेनं औरंगजेबाच्या गौरवाविरुद्ध निषेध व्यक्त केला. यावेळी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आणि अधिकाऱ्यांनी औरंगजेबाच्या पोस्टरला चपलांचा हार घातला. हे निदर्शन पुणे शहरात झालं, ज्यामध्ये औरंगजेबाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या क्रूर शासकाचं गौरव करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांविरुद्ध संघटनेनं ही चळवळ सुरू केली आहे.
औरंगजेबाचं करायचं काय? अरे आवाज कोणाचा? आदेश कोणाचा? औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्याच्या बाईला, औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्याच्या बाईला.
काय सांगाल तुम्ही, आज या ठिकाणी आंदोलन केलं आणि औरंगजेबाची प्रतिमा देखील जाळली?
तसं बघायला गेलं, उद्या तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा बलिदान मास चालू आहे. ज्या औरंगजेबाने म्हणजे आपल्याला बोलू शकत नाही एवढे अत्याचार अन्याय छत्रपती संभाजी महाराजांवर केले आणि त्या परकीय आक्रमकाचं उदात्तीकरण जे आपल्या महाराष्ट्रात बघायला मिळतंय त्याचा निषेध म्हणून आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना म्हणून आज आम्ही पतित पावन संघटनेतर्फे औरंगजेबाच्या पोस्टरचं दहन केलेलं आहे.
मागणी काय आहे तुमची नेमकं?
आमची मागणी एक अशी आहे की आत्ता छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा जो खोटा इतिहास पसरवला जातोय त्याच्यावर लवकरात लवकर कायदा करावा आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण जे काय करतायत त्यांच्यावर पण शासन म्हणजे कायदेशीर कारवाई व्हावी. सोशल मीडियावर Facebook, Instagram, Twitter, व्हॉट्सअप या माध्यमांवर ज्या प्रकारे खोटा इतिहास दाखवला जातो त्यांच्यावर कारवाई करून ए सी पी दर्जाचा अधिकारी यांच्याकडे हा तपास सुपूर्त करावा आणि लवकरात लवकर औरंगजेबाचं जे उदात्तीकरण करतायत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी. आत्ता जर आपण बघितलं तर औरंगजेबाची कबर आपल्या महाराष्ट्रात आहे. तसं बघायला गेलं तो परकीय आक्रमक आहे, त्याची कबर लवकरात लवकर काढून ती त्याच्या मायदेशी, त्याच्या मायभूमीत परत पाठवावी आणि बावीस तारखेपर्यंत आपल्या या सरकारने त्याची कबर काढून काढावी, अन्यथा तेवीस तारखेला पतित पावन संघटना त्याच्या कबरीचं प्रतिकात्मक दहन करणार.
ओके.
त्याच्या मायभूमीत म्हणजे कुठल्या देशात पाठवलं पाहिजे असं मला वाटतं?
तो जे जे काय आता इतिहास तज्ज्ञ आहेत त्यांनी शोधून काढावा तो कुठून आला होता. तो परकीय आक्रमक आहे तर आता इतिहासात नोंद आहेच त्याची.
पण इथलेच काही लोक आहेत ते त्याचं समर्थन करतायत की शिवाजी महाराजांचा इतिहास जगाला दाखवायचा असेल तर औरंगजेबाची कबर असणं देखील महत्वाचं आहे असं काही विरोधक म्हणतायत.
फोन आला. फोन फोन
नाही, जे काही दाखवत आहेत त्यांचा सगळ्यात अगोदर त्यांनी खरा इतिहास जो काय आहे तो समजून घ्यावा, तो उमजून घ्यावा आणि मग अशा प्रकारचं काही जे काही असेल वक्तव्य करावं.
बंद. तांबोळी पुढारी.
आज सकाळी काही आमदारांनी पण परकीय आक्रमकाचं काही आम्ही तर नाव पण घेत नाही, पण त्याचं काही उदात्तीकरण चालवलं आहे. त्याच्या आजोबांनी त्याला काय इतिहास आहे तो नाही बघायचा, जो खरा इतिहास आहे, जो काही लिहून ठेवलेला आहे तो बघायचा आणि मग त्यांनी काय असेल ती वक्तव्य करायची. आणि जोपर्यंत जर माझं तर असं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधी आहात, लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, याचा गैरवापर करून तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे याचा तुम्ही काही गैरवापर करावा नाही. खरं तर औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं म्हणजे आपली भारतीय कायदा सुव्यवस्था आणि संविधानाला विरोध करणे आणि त्याचा अवमान करणे आहे.
Okay okay okay.
धन्यवाद.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.
नमस्कार रसिक हो, मी विजय गोखले. विजय गोखले म्हणजे एक अभिनेता, दिग्दर्शक, लेखक, निर्माता इत्यादी नात्याने मी तुम्हाला परिचित आहे. मंडळी, आज मी एका वेगळ्या कारणासाठी तुमच्यासमोर आहे. News Marathi twenty four by seven हे चॅनल लवकरच तुम्हा सर्वांसाठी, आपल्या कलाकारांसाठी घेऊन येते एक मोठी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी अशी एकपात्री अभिनय स्पर्धा, महाराष्ट्राचं कलावैभव. याची बक्षीस आहेत. प्रथम क्रमांक एकावन्न हजार, द्वितीय क्रमांक एकवीस हजार, तृतीय क्रमांक अकरा हजार. शिवाय अनेक लक्षवेधी पारितोषिकं, उत्तेजनार्थ पारितोषिकं देखील याच्यामध्ये देण्यात येणार आहेत. आणि हां, पुढे हेच news Marathi twenty four by seven याच्यावर अनेक चित्रपट, मालिका, reality show, comedy show, stand up comedies वगैरे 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 कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे बरं का. तेव्हा जर आपणही आपल्याला यात कुठे सिद्ध करू शकलो, पुढे तुम्ही देखील या चॅनल चॅनलवरती झळकू शकता. तेव्हा विचार करा आणि त्वरित आपल्या नावाची नोंदणी करा. News Marathi twenty four by सेवनला माझ्याकडनं, विजय गोखलेकडनं मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.